मोठी बातमी. पिंपरी चिंचवडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांना मोठा धक्का बसला आहे. माजी महापौर आणि राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष संजोग वाघेरे हे ठाकरे गटात प्रवेश करणार अशी चर्चा होती. अखेर या चर्चांना आज पूर्णविराम मिळाला आहे. संजोग वाघेरे यांनी आज शनिवारी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबईत मातोश्री येथे शिवबंधन बांधले. पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष, माजी महापौर संजोग वाघेरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. मातोश्रीवर झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमात उद्धव ठाकरे हेही उपस्थित होते. उद्धव ठाकरेंनीच संजोग वाघेरेंना शिवबंधन बांधून त्यांच्या पक्षप्रवेश दिला. संजोग वाघेरेंचा हा पक्षप्रवेश पिंपरी चिंचवड व मावळमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. त्यांच्या विरोधात वाघेरे यांना मावळ मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अजित पवार यांचे जवळचे संजोग वाघेरे उद्धव ठाकरेंच्या संपर्कात होते. ते लवकरच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. आज त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याने अजित पवारांना पिंपरीत मोठा धक्का बसणार आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी यावर प्रतिक्रिया देत कुणाला कुणाची भेट घ्यायची हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. त्यांच्याकडे उमेदवार नसल्याने ते उमेदवार शोधत आहेत, असे म्हणाले होते. महायुतीत मावळची जागा कोणाला मिळणार याची चाचपणी एखाद्याने केली असेल. त्याला वाटत असेल की येथे तिकीट मिळणे कठीण आहे, त्यामुळे त्यांनी पर्याय शोधला असेल. राष्ट्रवादीतील फुटीनंतर वाघेरे हे अजित पवार यांच्या गटात होते. अजित पवार आज पिंपरीत असतानाच वाघेरे यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केल्याने वाघेरे यांना ठाकरे गटाकडून मावळमधून उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झाले आहे. पक्षप्रवेशावेळी संजोग वाघेरे म्हणाले, करोनाच्या काळात उद्धव ठाकरेंच्या मार्गदर्शनामुळेच आपण या विषाणूला रोखू शकलो. तेव्हाच मी उद्धव ठाकरेंच्या कामगिरीने प्रभावित झालो होतो. संजय राऊत ही दररोज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला दिशा देण्याचं काम करत असतात. या मंडळींनी, सत्ताधारी, आता संविधानाच्या बाबतीत चुकीची भूमिका घेतली आहे. अनेक वेगळे मुद्दे काढले आहेत. या सगळ्याचा विचार आमच्या कार्यकर्त्यांसह आम्ही केला. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय आम्ही घेतला.